मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अनेकांना हा प्रश्न पडलेला असू शकतो की शरद पवार यांच्याकडे इनकमिंग नक्की का वाढलं आहे. मग या प्रश्नाचं उत्तर जेव्हा आपण शोधायला जातो तेव्हा मला महत्त्वाचे दोन कारणं दिसतात आणि ते दोन कारणं इथं मांडून मी हा व्हिडिओ संपवणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आठवत असेल की काही वर्षांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी एक मुलाखत दिली होती आणि ते असं म्हटले होते की शरद पवारांचा राजकीय ओरा हा आता संपलेला आहे. म्हणजे शरद पवारांभोवती जे काही राजकीय वलय आहे, त्यांची जी काही राजकीय ताकद आहे, त्यांची जी काही राजकीय कारकीर्द आहे, तर ती आता संपलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी तेव्हा ते जे वक्तव्य केलं होतं तर त्याच्या उलट प्रचिती सध्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे आणि शरद पवारांकडे राजकारण्यांचा ओढा आणि फडणवीसांकडून मेगा गळती अशा पद्धतीचं हे सर्व राजकारण आपल्याला दिसून येत आहे. मग प्रश्न हा आहे की शरद पवारांकडं एवढं इनकमिंग नक्की का होत आहे? आणि याचे कारण जेव्हा आपण शोधायला जातो तेव्हा पहिलं कारण असं की आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली होती. देवेंद्र फडणवीस स्वतः म्हणाले की मी पुन्हा आलोय, परंतु दोन पक्ष फोडून आलोय, त्यामध्ये एक शरद पवारांचा राष्ट्रवादी हा देखील होता. आणि मग फक्त फूट पाडली नाही तर राष्ट्रवादी नाव आणि घड्याळ हे चिन्ह देखील अजित पवारांना दिल्या गेलं, ठरवून दिल्या गेलं. आणि मग त्या अशा परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणूक जवळ आली होती, महाविकास आघाडीची मोर्चे बांधणी सुरू होती, मग कोणी किती जागा लढायच्या यावर बैठका होत होत्या आणि महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांनी पडती बाजू घेतली. उद्धव ठाकरेंना एकवीस जागा, काँग्रेसला सतरा जागा आणि शरद पवारांनी मात्र फक्त दहा जागा लढायला घेतल्या आणि त्या दहा जागांवरती लक्ष केंद्रित केलं. जास्तीत जास्त उमेदवार निवडून कसे येतील यासाठी मोर्चे बांधणी केली. पक्षामधील सर्व ज्या काही भाषण करणाऱ्या तोफा, काम करणारे कार्यकर्ते यांना कामाला लावलं आणि सोबतच मग मित्रपक्ष असलेले महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि शिवसेना यांची देखील मदत घेतली. आणि मग जेव्हा निवडणुकीचे निकाल लागले तेव्हा दहा पैकी आठ खासदार शरद पवारांनी निवडून आणले. नववा खासदार देखील साताऱ्यामधून निवडून येऊ शकला असता, परंतु तुतारी आणि पिपाणी याचं चिन्हामधील साधर्म्य आणि दोन्हीलाही तुतारी अशाच पद्धतीचं नाव होतं. आणि मग शशिकांत शिंदे हे जे नववे उमेदवार होते ते त्या वेगळ्या पिपाणी चिन्हामुळं त्यांना पराभूत होण्याची वेळ आली, कारण तेवढे मतच त्या पिपाणीने घेतले होते.
आणि अशा पद्धतीने जेव्हा स्ट्राईक रेट, देवेंद्र फडणवीसांचा आवडता शब्द आहे, आमचा स्ट्राईक रेट पहा, आमचा स्ट्राईक रेट पहा, यावेळी ते तसं म्हटले नाही कारण त्यांचा स्ट्राईक रेटच खराब होता. तर शरद पवारांचा स्ट्राईक रेट हा ऐंशी टक्के इतका दिसत आहे. आणि मग जेव्हा हा राजकारणी लोक पाहत आहेत तेव्हा शरद पवार म्हणजे विजयाची खात्री, शरद पवार म्हणजे निश्चित विजय. आणि यामुळं मग राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्याकडे इनकमिंग वाढल्यासारखं दिसत आहे. यामध्ये दुसरा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असा मित्रांनो की लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती एक दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या होत्या आणि त्यामध्ये मग दोन हजार एकोणीस निवडणुकीपूर्वी भाजपत गेलेलं मोहिते पाटील घराणं हे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी शरद पवार यांच्या सोबत गेले आणि मग मोहिते कुटुंबामधून धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवारांनी उमेदवारी दिली. मग हे मोहिते पाटील घराणं हे भाजपमधून शरद पवारांसोबत गेलं होतं. आणि मग दुसरी घटना अशी होती की निलेश लंके हे दोन हजार एकोणीसला आमदार झाले होते आणि राष्ट्रवादीच्या फुटीमध्ये ते अजित पवारांसोबत गेले होते. आणि मग त्यानंतर ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामधून निलेश लंके यांनी शरद पवारांसोबत जाणं पसंत केलं. मग अशीच काहीशी घटना बजरंग सोनवणे बीडमधून जे जायंट किलर ठरले, ज्यांनी पंकजा मुंडे यांना पराभूत केलं, ते देखील अजित पवारांसोबत होते. आमदार खासदार नसले तरी अजित पवारांसोबत होते. आणि मग अजितदादांकडून बजरंग सोनवणे, निलेश लंके हे शरद पवारांसोबत गेले आणि मग भाजपतून मोहिते पाटील आणि अजित पवारांकडून सोनवणे आणि निलेश लंके यांची इनकमिंग ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांसोबत झाली होती आणि या तिघांनाही शरद पवारांनी लोकसभेची उमेदवारी दिली होती. आणि निवडणूक निकाल जेव्हा लागले तेव्हा धैर्यशील मोहिते पाटील यांनी निंबाळकरांना पराभूत केलं, बजरंग सोनवणेंनी पंकजा मुंडे यांना पराभूत केलं आणि निलेश लंकेंनी सुजय विखे पाटील यांना पराभूत केलं. म्हणजे समोर दिग्गज असताना देखील, शरद पवारांचा पक्ष फुटलेला असताना देखील आणि त्यांच्यात इन्कमिंग झालेलं असताना देखील भाजप आणि अजित पवारांकडून हे तिघेही उमेदवार शरद पवार यांनी मोर्चे बांधणी करून निवडून आणले.
आणि मग यामुळे एक संदेश असा गेला की शरद पवारांकडं भाजपमधून गेलं तरी निवडून येता येऊ शकतं आणि अजित पवारांकडून गेलं तरी निवडून येता येऊ शकतं. आणि मग आधीच पहिला मुद्दा की स्ट्राईक रेट हा ऐंशी टक्के आणि दुसरं की हे उदाहरण सेट झाले की शरद पवार म्हणजे विजयाची खात्री, शरद पवार म्हणजे पक्का विजय, शरद पवार म्हणजे विजयाची माळ गळ्यात आणि शरद पवार यांच्याकडून उमेदवारी मिळणं म्हणजे नक्की आमदार होणं, असं एक रूढ सध्या राजकारण्यांमध्ये झालेलं आहे. आणि मग त्यामुळं भाजप असेल किंवा अजित पवार गट असेल या दोन्ही पक्षांकडून शरद पवारांकडं खूप मोठ्या प्रमाणावरती इन्कमिंग सुरू झालेलं आहे. आणि मग त्याचेच अनेक उदाहरणं साधारण मागील महिन्याभरात डझनभर स्थानिकचे नेते, त्यामध्ये समरजित सिंह घाटगे यांचं मोठं उदाहरण आहे, कागलमधून ते शरद पवारांसोबत गेले. आणि मग अन्य ठिकाणचे पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं तर प्रत्येक नव्या जिल्ह्यामध्ये शरद पवारांकडे इन्कमिंग होत असताना दिसत आहे. आणि काही राजकीय तज्ज्ञांचं असं मत आहे की जवळपास दीड डझन ते दोन डझन म्हणजे अठरा ते चोवीस नेते हे फक्त आचारसंहिता लागण्याची वाट पाहत आहेत. ज्या दिवशी आचारसंहिता लागेल त्या दिवशी भाजपमधून आणि अजित पवारांकडून शरद पवार गटामध्ये खूप मोठं पश्चिम महाराष्ट्रामध्ये इन्कमिंग होऊ शकतं अशी एकंदर परिस्थिती आहे. आणि मग हे महत्त्वाचे दोन कारण आहेत ज्यामुळे शरद पवारांकडे इन्कमिंग हे वाढलेलं आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही वेगळं कारण जाणवतंय का? तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाकडून कोणी भाजप किंवा अजित पवारांकडून शरद पवारांकडे गेलं आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि मी जे मुद्दे मांडले याबाबत तुमचं नक्की काय मत आहे, तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.